नवापूर महादेव गल्लीच्या पिंपळाच्या झाडावर वीज कोसळली विजेचे उपकरण जळून खाक नवापूर शहरात ढगांच्या गडगडाटासह विजेच्या कडकडाटाने वादळी वाऱ्यासह रिमझिम पावसाला सुरुवात झाली संध्याकाळी जुनी महादेव गल्ली येथे पिंपळाच्या झाडावर वीज कोसळल्याची घटना संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली झाडाची फांदी देखील जळून पडली काही वेळ झाडाने पेट घेतला सुदैवाने पिंपळाच्या झाडाच्या ओट्यावर कुणीही बसलेलं नसल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे एरवी झाडाच्या ओरंड्यावर मोठ्या प्रमाणात तरुण मंडळी वयोवृद्ध व्यक्ती बसलेले असतात विजेचा मोठा आवाज झाला सर्व नागरिक भयभीत झालेत घरात आल्यावर पाहता तर कोणाचा पंखा कोणाचा टी व्ही कोणाचे फ्रीज कोणाचे इन्व्हर्टर फिल्टर असे इलेक्ट्रिक वस्तू खराब झालेत नागरिकांचे यात मोठे नुकसान झाले आहे झाडावरून धूर देखील येत असल्याचे सांगण्यात आले लहान मुलं जोरात रडू लागले विजेच्या आवाजाने बरेच नागरिक भयभीत झाले टीव्ही ने इन्व्हर्टर काय झालं होतं वीज पडली होती ना कुठं हे पिपाई ना झाड खाली कोणता एरिया माधव गली जुनी माधव गली काय की कारण काय झालं जुनी महादेव मंदिर सर आमच्या वीज पडल्यामुळे आमच्या घरामध्ये फॅन वगैरे किती फॅन गेले एक एक फॅन गेला दो, दोन गेले दोन दोन पाटील महादेवगल्ली जुनी इथे फार मोठी इंज पडली जाड्यावर नाही खालती पडली जाडचे तुकडे तुकडे झाले महादेव गल्लीचे फार नुकसान झालेलं आहे कोणाच्या टीव्ही गेल्या कोणाचे पंखे गोले कोणाचे लाईट गेले बरोबर बोललो काका आता पडली पन पन आता आता हा आणि लाईट सगळं बंद झालेले आहे फ्रीज पण बंद पडा आमच्या टी व्ही पण पाणीचे पाणी पण सगळं बंद झालं केव्हा पडला आत्ताच आधा तास झालेला आहे कोणत्या झाडावर पडला तिकडं त्या झाडावर कोणता एरिया आहे माझे गल्ली आहे माझे नाव कुंदन संतोष पाटील आज आमच्या महादेव गल्लीमध्ये मी कपडे काढवत तिथे रस्त्यात उभी राहिली तर झाडासमोर आमच्या समोरच्या झाडावर जोराच्या एकदम उघडा झाडा आणि एकदम इंज पडली पडल्यानंतर टच झाला नंतर पूर्ण उबळा झाला आणि धूर निघाला सगळ्यांच्या कोणाच्या टिव्या उडाला कोणाच्या इन्व्हेटर उडाले कोणाचे पंखे उडाले आणि आज आमच्या पायापर्यंत ज चिनग्या उडाला आमच्या बी आज जीव धोक्यातच होता पण परमरेशाच्या कृपेने आमचे झाडाखालचे घरं बी वाचले आणि आम्ही पण वाचलो सध्या पावसाचे दिवस असल्याने लहान मुलांना बाहेर न जाऊ देता मोठे व्यक्तीही बाहेर गेले असता झाडाखाली कुणीही उभे राहू नये त्या ठिकाणी वीज कोसळण्याची भीती जास्त प्रमाणात असते पावसाळ्यात नागरिकांनी काळजी घ्यावी ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर